प्रत्येक मोठ्या कार्याची सुरुवात लहान लहान बाबींनी होत असते. सागरी किनारा स्वच्छतेसाठी आज जनजागृतीचा दिवस असून किनारा स्वच्छतेची ही सुरुवात मोठं रूप धारण करून स्वच्छ भारत महान भारत संकल्पनेला आकार देईल, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. आजच्या आंतरराष्ट्रीय किनारी स्वच्छता दिनानिमित्त मुंबईत जुहू किनाऱ्यावर स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. तरुणांमध्ये स्वच्छतेबाबत होत असलेली जागृती ही सकारात्मक बाब आहे. सांडपाणी स्वच्छ आणि प्रक्रिया करूनच सागरात गेलं पाहिजे. तसंच सागरी किनारे प्लास्टिक आणि कचऱ्यापासून मुक्त करणं हे सरकारचं उद्दिष्ट असल्याचं राज्यपालांनी म्हटलं आहे. निसर्गानं आपल्याला दिलेली प्रत्येक गोष्ट स्वच्छ स्वरूपातच निसर्गाला परत दिली पाहिजे, असं सांगून एकल वापराच्या प्लास्टिकचा वापर बंद करण्याच्या केंद्र सरकारच्या अभियानात राज्याचं पूर्ण सहकार्य असेल, असंही राज्यपालांनी यावेळी म्हटलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव, मुंबई शहर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर यावेळी उपस्थित होते. पर्यटन वाढीसाठी समुद्रकिनाऱ्यांचं महत्त्व अधोरेखित करत राज्याला लाभलेली 720 किलोमीटरची किनारपट्टी स्वच्छ राखण्याच्या कर्तव्याची मुख्यमंत्र्यांनी यावेळी जाणीव करून दिली.
क्योंकि स्वच्छ भारत अभियान उन्होंने 2014 में शुरू किया, तब कई लोगों ने कहा कि ये सिर्फ इवेंट है, ये बाकी क्या क्या कुछ कुछ कहा, लेकिन जब अब पूरे देश में इसका असर दिखाई पड़ रहा है। स्वच्छ भारत अभियान से आदरणीय प्रधानमंत्री जी ने स्वच्छता को इतना अहम महत्व दिया कि आज सब लोग अपना जैसे घर हम सफाई कर स्वच्छ रखते हैं, हमारा इलाका स्वच्छ रखते हैं, हमारा गांव स्वच्छ रखते हैं, हमारा शहर स्वच्छ रखते हैं। इसके वजह से ही आज हम स्वच्छता को बहुत बढ़ावा दे रहे हैं और ये आरोग्य के लिए बहुत ही सबके लिए जरूरी है।
देशात स्वच्छता पंधरवडा राबवण्यात येत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मिशन लाईफ या संकल्पनेतील स्वच्छ भारत बनवण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया, असं आवाहन भूपेंद्र पटेल यांनी केलं. पाण्याच्या पुनर्प्रक्रिया करणाऱ्या स्टार्टअपसाठी केंद्र सरकारमार्फत मदत दिली जाणार असल्याचं त्यांनी यावेळी जाहीर केलं.
ईश्वर की दी हुई, प्रकृति की दी हुई चीजों का इस्तेमाल तो करना जानते हैं, लेकिन इस्तेमाल करते हुए हम उसकी स्वच्छता के पक्ष को भूल जाते हैं। दुनिया को अच्छा बनाना है तो ये जो 7 आयाम है इस पर हम काम करें। एक पेड़ मां के नाम लगाएं और आज हम इस बात का संकल्प लें कि मुंबई में अपने जो बीचेस हैं उनको हम साफ सुथरा रखें।
राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्यासह मान्यवर, सामाजिक संस्था, विद्यार्थी, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी आदींनी यावेळी आधुनिक सामग्रीच्या सहाय्यानं जुहू किनारपट्टीची स्वच्छता केली.